आज आपण अगदी ढाब्यावर बनते तसा पनीर मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. खरं तर कुठल्याही पनीर रेसिपीवर बनवताना अगदी तेच मसाले वापरले जातात, फक्त थोड्याफार टिप्स बदलतात, त्याप्रमाणे पदार्थाची चव पण बदलते. आज आपण पनीर मसाला बनवते त्यासाठी अगदी नेहमी घरामध्ये उपलब्ध असणारे मसालेच आपण वापरतोय आणि अगदी ढाब्यावर बनते ना तसंच पनीर मसाला तयार होतो. चला तर मग पटकन सुरुवात करूया. साठी मी घेतला एक पाव पनीर. पनीरचे असे साधारण मोठेच तुकडे करायचे, पनीर मसाल्याला मोठेच तुकडे आपण वापरले जातात. त्यानंतर घेतली आहे मी पालक आणि टोमॅटोची पेस्ट. पालक आधी मी उकडून घेतली होती, त्याने उग्र वास अजिबात चालला जातो. आणि दोन मोठ्या साधारण आकाराचे मी कांदे घेतले आहेत, त्याची कच्ची पेस्ट तयार केलेली आहे. आणि 7 ते 8 काजू भिजू ठेवले होते, नंतर मी त्याची पेस्ट तयार करून घेतली. आणि आलं आणि लसूणची पेस्ट, एक वाटी ताजं दही. आता आपण पहिले पनीर तळायला सुरुवात करू. तर आपलं तेल गरम झालं आहे, एक एक करून आपण सर्व पनीर व्यवस्थित तळून घेऊ. जास्त काही तळायची गरज नाही, थोडंफार हलका सोनेरी कलर येईपर्यंत आपण तळून घेऊ. दोन्ही बाजूनं हलका काहीतरी सोनेरी कलर येईपर्यंत तळून झालेलं आहे आपलं. आता आपण पनीर काढून घेऊ. बघा, जास्त काही आपण तळलेले नाही आहेत, साधारण कच्चेच ठेवलेले आहेत. तसं तर कच्चंच पनीर वापरलं जाते, पण आपण थोडंसं सोनेरी हलका कलर येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. तर बाकीचे पण पनीर आपण असंच तळून घेऊ. त्याआधी मसाले का लागतात ते पाहू. मी 3 चम्मच लाल मिर्च पावडर घेतली आहे, 1 चम्मच गरम मसाला घेतला आहे, 1 चम्मच हळद पावडर, 1 चम्मच पनीर मसाला आणि 1 चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ. बारीक चिरलेला मी तर मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत आणि थोडंसं जिरं आणि 2 ते 3 चक्रफूल घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जे आधी पनीर तळलेलं आहे ना, तेच तेल आपण पनीर मसाला तयार करण्यासाठी वापरत आहे. साधारण आपलं तेल गरम झालं, आता आपण त्याच्यामध्ये घालू चक्रफूल, नंतर जिरं. जिरं थोडंसं फुलत आहे आपलं, फिरून घेऊ. नंतर बारीक चिरलेला कांदा घालू.
आणि याला गोल्डन कलर येईपर्यंत हलकंसं शिजवून घेऊ. त्यानंतर घालू 1 ते 2 तेजपत्ते आणि यांना चव छान येते. नंतर आलं आणि लसूणची पेस्ट घालू. सर्व व्यवस्थित एकत्रित मिक्स शिजवून घेतल्यानंतर आहे ना आपण याच्यामध्ये घालू जे कच्च्या कांद्याची पेस्ट तयार केलेली आहे ना आपण ते घालू आणि याला थोडंसं हलकं शिजवून घेऊ. त्याच्यानंतर मिरची पावडर घालू, पनीर मसाला घालू, हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर. धनिया पावडर मी घरीच बनवलेली होती, तेच घेत आहे मी. सर्व आपण मसाले एकत्रित व्यवस्थित परतून घेऊ. साधारण मसाले आपले आहे ना तेल सोडेपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेऊ. बघा तेल थोडं थोडं सुटत आहे आपल्या पेस्टला. नंतर पालक आणि टोमॅटोची जी आपण पेस्ट केलेली आहे ना ते घालू. पालक का वापरले आपण, कारण की पालकाने ना ग्रेव्ही पण वाढते आणि चव पण छान येते. तर आपली ग्रेव्ही व्यवस्थित शिजून झालेली आहे, थोडं थोडं तेल पण सोडत आहे. त्याच्यामध्ये आपण काजूची पेस्ट घालू. मिक्स करून घेऊ. नंतर ताजं मी इथं अर्धी वाटीच दही घेत आहे. जास्त पनीर मसाला आंबट व्हायला पण नको. आता आपण सर्व ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाहू शकता आपली ग्रेव्ही किती छान आणि मस्त दिसत आहे आणि तेल पण व्यवस्थित सोडत आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालू. व्यवस्थित परतून घेऊ. नंतर थोडंसं पाणी घालू आणि चवीनुसार मीठ. आता आपण पनीर मसाला मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊ आणि वरतून थोडासा कोथिंबीर घालू. पाहू शकता किती छान अशी मस्त उकळी आलेली आहे. तर आपले 5 ते 6 मिनिट पालक मसाला शिजून झालेला आहे. आता आपण तडका तयार करू. थोडंसं मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं आणि थोडासं 2 ते 3 लसणाच्या पाकळीचे तुकडे करून घातले. तर आपला याच्यामध्ये आहे ना आपण 2 ते 3 लाल मिर्च घालू.
तर आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण तडका आपल्या पनीर मसाल्यामध्ये घालू. याने आहे ना चव अशी एकदम छान येते आणि मस्त जेवण करायला सुद्धा मस्त लागते आणि खूपच खावंसं वाटतं. तर एक वेळ आणखीन याला परतून घेऊ. आपला गॅस आपण आधीच बंद केलेला आहे. वरतून थोडासा आणखीन कोथिंबीर घालू. आता आपला palakpaneer मसाला तयार झालेला आहे. तर पनीर मसाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा.